श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अठरा ऑक्टोबर, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशीलाच काही ठिकाणी छोटी दिवाळी असं देखील म्हटलं जातं. दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा हा दिवस असतो. या दिवशी अभ्यंग स्नान केलं जातं आणि आपल्या आजूबाजूला ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या दूर करण्यासाठी काही प्रभावी असे उपायसुद्धा या दिवशी केले जातात. ज्या प्रकारे आपण धनतेरसला यमदीपदान करतो त्याच पद्धतीने नरक चतुर्दशीला सुद्धा आपल्याला यमासाठी एक दिवा लावायचा असतो आणि या दिवशी केलेल्या उपायांचा आणि सेवेचं जे फळ आहे तर ते शंभर पटीने जास्त प्रमाणात आपल्याला मिळत असतं. तर त्यासाठीच प्रत्येक आईने या दिवशी एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्या मुलांवरनं आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे. यामुळे काय होईल तर मुलांचे सर्व विघ्न, दोष, अडचणी, संकटे जे आहेत तर ते दूर होईल. मुलांच्या अभ्यासात, नोकरीत प्रगती होईल. त्यांच्या जीवनामध्ये असणारे सर्व त्रास जे आहेत तर ते दूर होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुमच्या मुलांवरती, तुमच्या कुटुंबावरती अगदी माता लक्ष्मीची भरभरून अशी कृपा होईल. तर आता नरक चतुर्दशीला आपण अभ्यंग स्नान करत असतो. अभ्यंग स्नान करत असताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही महत्त्वपूर्ण वस्तू असतात तर त्या टाकून आपल्याला आंघोळ करायची असते. या दिवशी आपल्याला घरामध्ये चुकूनही भांडण, कटकट, वादविवाद जे आहे तर ते होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. कारण नरक चतुर्दशीच्या दिवशी आपण जे काही काम करतो त्यामध्ये शंभर पटीने वाढ होते असं म्हटलं जातं. त्यामुळे चुकूनही कोणाचाही अपमान या दिवशी करू नका. पृथ्वी तलावरती या दिवशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सकारात्मक तत्व असतात आणि आंघोळीचा जो शुभ मुहूर्त असणार आहे अभ्यंग स्नानाचा तर तो सकाळी पाच वाजल्यापासनं ते सकाळी साडेसहा वाजेपर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्हाला अभ्यंगस्नान जे आहे तर ते करायचं आहे. सकाळी आपल्याला देवी लक्ष्मी भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे. या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्हाला जमेल त्या दिवशी वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी संध्याकाळी जर तुम्हाला टाईम असेल तर संध्याकाळी जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. आता हा उपाय करत असताना काही महत्त्वपूर्ण नियमसुद्धा आपल्याला पाळायचे आहे. जर तुम्हाला घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. मुलांसाठी, मुलींसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तुमचा मुलगा किंवा मुलगी कितीही लहान असेल तरीही चालेल, त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. फक्त मनामध्ये भक्ती, श्रद्धा आणि विश्वास जे आहे तर ते ठेवून आपल्याला प्रत्येक उपाय जो आहे तर तो करायचा असतो.
बघा, आत्ताच्या सध्याच्या या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला किंवा प्रत्येक वडिलांना वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नये किंवा मुलं लहान असतात मग ते खूप चिडचिड करतात, हट्टीपणा कर करतात आणि त्याचबरोबर अभ्यासामध्ये त्यांची प्रगती व्हावी, नोकरीमध्ये त्यांना यश मिळावं किंवा ज्या कोणत्या क्षेत्रामध्ये ते काम करतायत तर त्यामध्ये त्यांना यश मिळावं अशी आपल्या प्रत्येकाची इच्छा असते. तर त्यासाठीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय करत असताना पूर्ण भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने आपल्याला करायचा आहे. आता काही महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते आपल्याला पाळायचे आहेत. बघा, आपल्याबद्दल, आपल्या मुलांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये काय भावना असते हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे आपल्याला उपाय करण्या अगोदरच तो कोणालाही सांगायचा नसतो, कारण केलेल्या उपायाचं मग आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत नाही. उपाय केल्यानंतर मग तुम्ही इतरांना सांगू शकता किंवा मग तुम्ही अशा पद्धतीने जर तुम्हाला सांगायचंच असेल तर मी माझ्या मुलांसाठी करते असं न सांगता असा एक उपाय केला जातो अशा पद्धतीने देखील तुम्ही जे आहे तर ते सांगू शकता. नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करून बघा. बघा, मुलं खूप आजारी पडत असेल, खूप हट्टीपणा करताय, चिडचिडपणा करताय, घरामध्ये त्यांना वाईट शक्ती जी आहे तर त्या निर्माण झालेल्या आहेत असं वाटत असेल किंवा मुलांमध्ये आईवडिलांमध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद जे होत असेल, खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतलं पण तरीही मनाजोगती नोकरी मिळत नसेल, पगारवाढ होत नसेल किंवा लग्न जमण्यामध्ये अडचणी येत असेल किंवा अनेक ज्या काही त्यांच्या जीवनातील अडचणी असेल, त्यांच्या मनामध्ये इच्छा असेल, त्या इच्छा त्यांच्या कोणत्याही असू शकतात, नोकरीप्राप्ती, धनप्राप्ती किंवा अभ्यासातील प्रगती अशा ज्या काही इच्छा असेल तर त्या इच्छा त्यांच्या पूर्ण होण्यासाठी, अर्थात काय, जर त्यांचे ग्रह कुठे कमजोर झालेले असतील तर त्या ग्रहांनी त्यांना शुभ परिणाम द्यावा. कारण आपल्या कुंडलीमधील आपले ग्रह जे असतात तर ते संपूर्णपणे आपल्या जीवनावरती प्रभाव पाडत असतात. त्यामुळे ग्रहांचा जर कुठे वाईट दुष्परिणाम आपल्यावरती होत असेल तर तो सर्व वाईट दुष्परिणाम दूर व्हावा यासाठी आपल्याला हे जे काही छोटे छोटे उपाय असतात किंवा सेवा असतात तर त्या करायच्या असतात. फक्त पूर्ण भक्तीने आणि श्रद्धेने करा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता काय करायचं आहे ते आपण बघूया. यासाठी प्रत्येक आईने किंवा वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल, काहीच अडचण नाही, कोणीही घरातील जे आहे तर ते करू शकतं किंवा तुम्ही मावशी असाल, काका असाल, करू शकता, काहीच अडचण नाही. यासाठी तुम्हाला काही वस्तू ज्या आहेत तर त्या लागणार आहेत. हा उपाय तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केला तरीही चालेल. जर तुम्हाला नरक चतुर्दशीच्या दिवशी टाईम नसेल तर मग तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देखील हा उपाय जो आहे तर तो करू शकतात किंवा सोमवती अमावस्या आहे, सोमवती अमावस्येच्या दिवशी देखील तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता काय करायचं आहे,
तर आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि त्या तांदळापासून थोडासा भात जो असतो ना तर तो शिजवून घ्यायचा आहे.
भात शिजवत असताना त्यामध्ये मीठ वगैरे आपल्याला टाकायचं नाही, तर अळणी भात जो असतो तर तो तुम्हाला शिजवायचा आहे. भात शिजवल्यानंतर तो एखाद्या प्लेटमध्ये वगैरे काढून घ्यायचा. त्यानंतर तो थोडासा थंड झाला की त्यावरती तुम्हाला थोडंसं दही जे असतं तर ते टाकायचं आहे. जर घरामध्ये दोन मुलं असतील तर प्रत्येकासाठी सेपरेट सेपरेट तुम्हाला उतारा हा तयार करावा लागेल. त्यानंतर आता आपल्याला या उतार्यावरती म्हणजेच हा जो दही भात आपण ठेवलेला आहे त्यावरती एक लिंबू ठेवायचा आहे. आपल्या देवघरामध्ये जी अगरबत्तीची रक्षा असते तर ती थोडीशी टाकायची आहे. त्याचबरोबर दोन अख्ख्या सगट लवंगा तुम्हाला ठेवायच्या आहे, थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे आणि आपला हा जो उतारा आहे तर तो तयार झालेला आहे. आता लिंबू जे आहे तर ते अख्खं सगट ठेवायचं, कापून वगैरे ठेवायची गरज नाही आहे. त्यानंतर आपल्याला हा जो उतारा आहे तर तो घ्यायचा आहे, मुलांना खाली जमिनीवरती बसवायचा आहे. मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे तुम्हाला सात वेळेस हा उतारा उतरवायचा आहे. उतरवत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दोष, विघ्न, संकटे, अडचणी आहेत तर ते दूर झालेले आहे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आलेल्यांची, गेलेल्यांची, घरातल्यांची, बाहेरच्यांची, आई वडिलांची, सर्वांची नजर निघून जाऊ दे अशी प्रार्थना करायची. आणि त्यानंतर आपल्याला हा उतारा घरातून बाहेर घेऊन यायचा आणि आपल्या घराच्या बाहेर जिथे कुठे व्यवस्थित जागा तुम्हाला भेटेल, जिथे पशुपक्षी येतील आणि हा दही भात खाऊन घेतील तर तिथे तुम्हाला हा उतारा ठेवून द्यायचा आहे. किंवा निर्माल्यात टाकला, कचऱ्यात टाकला किंवा रोडच्या कडेला वगैरे टाकला तरीही चालेल, फक्त कोणाचाही हातपाय वगैरे पडणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला हा उतारा जो आहे तर तो टाकायचा आहे. अगदी साधा सोपा असा हा प्रभावी उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यानंतर आता मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरनं सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता, नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला फायदा हा बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.